भरधाव ट्रकची बोलेरो गाडीला धडक, वाहन पुढील ट्रकच्या चाकामध्ये अडकून दोघांचा घटनास्थळी मृत्यू. नमस्कार, आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. समृद्धी महामार्गावर ट्रक आणि बोलेरोचा भीषण अपघात झाला असून अपघातात दोन जण जागीच ठार तर दोन जण गंभीर जखमी झाल्याची घटना कारंजा परिघात घडली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार ट्रक हा संभाजीनगर ते भंडारा टोमॅटोचे कॅरेट घेऊन जात असताना चॅनल क्रमांक 213.200 येथे ट्रक चालक रिजवान शेख याने त्याच्या ट्रकसमोर भाजीपाला घेऊन जात असलेल्या बोलेरोला मागून धडक दिली. बोलेरोला मागून धडक लागल्यामुळे सदर वाहन समोर चालत असलेल्या ट्रकच्या मागील दोन्ही टायरच्या आत घुसले. त्यामध्ये बोलेरोमधील दोघांचा मृत्यू झाला. ट्रकमध्ये बोलेरो फसल्याने पिकअपला QRVच्या मदतीने ट्रकच्या बाहेर काढला असता बोलेरोमध्ये असलेले चालक आणि क्लीनर यांना डॉक्टरांनी जागेवरच मृत झाले म्हणून घोषित केलं. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी रामकृष्ण कोकाटे, रिसोड, वाशिम.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.